सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि मी आता निघाले गावाकडं. घरचं काम आवरून ही दररोजच एवढा वेळ होतोय बघा. आता गावाकडे गेल्यानंतर बोलते.
काल ह्या वेळेला खळं केलं होतं आम्ही. हे बघा, पोते भरून रात्री असं झाकून ठेवलं होतं. त्याची तोंड वगैरे काहीच लावले नाहीत. आणि हे चवाळ झाकून ठेवलं होतं ह्याच्यावर असं बांधून व्यवस्थित. आता हे चवाळ्याची घडी घालून व्यवस्थित ठेवायचंय. आणि बघावं म्हणलं आता काय काय झालंय शेतामध्ये, रात्री कुत्रे हे आलेत का बघावं. तर हे काय ही गुळी आहे ही चोंदण, ह्याच्यावर म्हशीनं सगळा राडा करून ठेवलाय. ही तुडवून सगळा आम्हाला ही ढिगारा घालायचा आहे वरी, तर ही सगळा ढिगारा तिनं पसरून टाकलाय ह्या म्हशीनं. हो का, एक करता एक आगाव काम केल्यावर राग येते माणसाला. लातूरून येईपर्यंत आधीच तर जीवात जीव नसतंय का, आता एवढी रास आता आपण शेतामध्ये तसंच ठेवून आलोय असं सारखं काळजी वाटत राहतीये. तर झालाच आगाव कुटाणा. तर आता हे बघा, हे पोते आहेत ना, हे पोत्यांचं तोंड शिवायचे. तिकडल्या पलीकडच्या शेतातले तो ह्यांनी लावले तोंड. आता तिकडं काय आणखी गेलेली नाही मी. आता ह्यांनी येईपर्यंत मी ही आता आहे ते साईडचं सगळं काँग्रेस कापत बसते आणि नंतर ह्या चवळ्याची हे घडी घालते. उद्या करायची आहे पेरणी. मग ह्यांनी म्हणले आज ही हरभरा नीट करून ठेव. का ह्या हरभऱ्यामध्ये हे अशा काड्या राहिलेल्या आहेत. ह्या अशा काड्या आहे ना आपल्या पेरणी यंत्रामध्ये अडकत असतंय. मग ही नीट करून ठेवायचं ह्यांनी सांगितले. आता ही नीट करायला लागली मी. हे असे सगळ्या हरभऱ्यामध्ये ही असं सगळं स्वच्छ करून उद्या पेरणीसाठी तयार करायचे बी. घराजवळच्या शेतामध्ये खळे चालू असल्यामुळं 2 दिवस झाला इकडल्या शेताला येणं झालं नाही. पण आज माझं आता काम होतं, हे ऊस घेऊन जायचा होता तुळशीच्या लग्नाला, म्हणून मी एवढा उशीर झालाय, पार दिवस गेला तेव्हा इकडं आले मी. आता ऊस घेऊन जावं म्हणले 2. आता हे मी ऊस काढते. मी घेतले आता 2 ऊस, हे गाडीला बांधून आता हे लातूरला घेऊन जायचंय. बघा हे लातूरला 20 रुपयाला एक ऊस असा आहे. मग आम्हाला शेजाऱ्याचा जरी ऊस घेतला तरी आम्हाला तेवढा फायदा झाला का नाही बघा शेताकडे आल्यासारखं. मग आता दिवस मावळून गेलाय पूर्ण. चला आता उद्या भेटू आपण. रामकृष्ण हरी.